ही बघा अत्री मलकापूरचा नकाशा. यामध्ये कवठा, शेगाव, हिंगणा, लोहारा स्पष्ट दाखवलेला आहे. कौतुक. तीनशे चौवेचाळीस फॅमिली, आठशे अठरा मेल, सातशे एक्क्याण्णव फिमेल, दोनशे अकरा प्रमाण. तर आपण हे व्याधीमुक्त दवामुक्त करूया आणि तुमचं नाव देशाच्या नकाशावर पुन्हा एकदा चमकवूया. जय हिंद, जय भारत. मलकापूर व्हिलेज, बाळापूर तालुका, याची लोकसंख्या अकराशे सत्तर आणि नाही, याची लोकसंख्या सोळाशे आणि जमिनीचं क्षेत्र अकराशे सत्तर हेक्टर. माणसं, चला आपण अत्री मलकापूर ह्या तुमच्या खेड्याचं व्याधीमुक्त दवामुक्त खेडं करून भारतभर प्रसिद्ध करूया. आपण दोघां मिळून प्लॅन करू, कार्यक्रम आखू. एकदम सोपं आहे, कारण तुमच्याकडे लोकसंघटन आहे आणि सर्वांची मनं जुळलेली आहेत. खेड्यामध्ये एकही गोळीची आवश्यकता नाही, एकही व्याधीयुक्त व्यक्ती नाही. हे आपण शासनाला प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवूया आणि तुमच्या कीर्तीमध्ये अधिक एक भर घालूया.